Bihar विधानसभा निवडणुकीतील विजयानं भाजपनं पुन्हा एकदा देशाच्या राजकारणावर आपली मोहर उमटवली. भाजपच्या बिहार विजयाच्या पाठीमागं एक मराठी शिल्पकार आहे. त्या मराठी चेहऱ्याचं नाव आहे विनोद तावडे. बिहारचं मैदान भाजपला कठीण जाईल असा राजकीय अंदाज सुरुवातीला मांडला जात होता. पण बिहार भाजपचे प्रभारी असलेल्या विनोद तावडेंनी आखलेल्या व्यूहरचनेमुळे तेजस्वी यादव यांच्या गठबंधनाला केवळ छत्तीस जागा मिळाल्या, तर राजकीय रणनीतिकार असलेल्या प्रशांत किशोर यांच्या पक्षाचाही सुपडा साफ करण्याची किमया विनोद तावडेंनी साधली. विकासाच्या मुद्द्यावर जनतेची मते खेचणे ही भाजपची मुख्य रणनीती होती. पण बिहारच्या निवडणुकीत जातीच्या मुद्द्याचा मोठा प्रभाव असतो. जातीच्या मुद्द्यावरून मतदारांना विकासाच्या मुद्द्याकडे घेऊन जाणं मोठं कठीण होतं. गरीब वर्ग, तरुण, शेतकरी आणि महिला हे चार प्रमुख घटक आकर्षित होतील यावर रणनीती ठरवण्यात आली. विनोद तावडेंनी यावर स्वतः काम केलं. याबाबत विशेष योजना आखली. तिला प्रत्यक्षात आणण्यासाठी आपल्या टीम सोबत मेहनतही घेतली. बिहारमध्ये जनता दलाची मोठी ताकद होती. ती कमी केल्याशिवाय बिहारच्या विजयाचं स्वप्न देखील पाहता येणं शक्य नव्हतं. यादव आणि मुस्लिम मते ही जनता दलाची प्रमुख वोट बँक होती. याचा सूक्ष्म अभ्यास करून या समूहातील प्रभावी नेत्यांना तिकीटं देण्यात आली. या नेत्यांसोबत जनता दलाच्या पाठीमागे असलेली ताकद सुद्धा भाजप सोबत आणण्याची किमया साधता आली आहे. प्रत्येक बूथवर पन्नास लोकांना जोडण्यात यशस्वी झाला तरच तो मतदारसंघ आपलाच, हा कानमंत्र विनोद तावडेंनी दिला. भाजपचे अनेक स्टार प्रचारक असले तरीही विनोद तावडेंनी प्रचारामध्ये स्थानिक प्रभावी व्यक्ती, शिक्षक, मंडळाचे प्रमुख, व्यावसायिक गट यांना पुढे आणले. केवळ ऑनलाईन प्रचारावर अवलंबून न राहता तितक्याच ताकदीनं ऑफलाईन प्रचार देखील करण्यात आला. बिहारचा विजय हे एक राजकीय यश वाटत असलं तरीही ते विनोद तावडेंच्या संघटनात्मक कौशल्याचं प्रमाणपत्र आहे. यामुळे केंद्रीय नेतृत्वामध्ये विनोद तावडेंची विश्वासार्हता आणखीनच वाढली आहे. बिहारच्या विजयाचा आवाज देशभर घुमत असतानाच भाजपच्या दिल्ली वॉर रूममध्ये या विजयामागचा चाणक्य म्हणून विनोद तावडेंचं नाव सर्वात ठळक झालंय. Bureau report, Navarashtra digital, Mumbai.